सांभाळून सांभाळून. नीचे येऊन देऊ नका. घाव परफेक्ट आहे, छोड.
अरे थांब, गळ गळ थांब, ते इथं हे काढ. बिग साईज शिपरन गोल्डन फिश. नमस्कार मित्रांनो, Eagle Fisher चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. आज लई दिवसानं आपण नदीवर आलतो शिकारीसाठी आणि आपली सुहेल भाई आहेत. सुहेल भाई यांनी आज अं, वडीवर अं, शिपरन गोल्डन फिश आज त्यासनी बाईट झालेली आहे आणि जबरदस्त साईज आहे मित्रांनो आणि पाण्यामध्ये जाऊन काढलेली आहे. नाद करायचा नाही. सुहेल भाई तुम्हाला काय तर सांगणार आहेत, बघा ऐका त्यांचं जरा.
मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप मजेशीर व्हिडिओ आहे. भावाच्या चॅनलला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका मित्रांनो.
आणि ह्यो बी आपला अँगलर नवीन तयार झालेला आहे माशाला. तुम्ही काय सांगणार आहेस? काय काय नाही आशिष, तुला सगळ्यात तेच. आणि आशिष आहेत, यांचं बी चॅनल आहे.
नमस्कार मित्रांनो, आपला अनेक चॅनेल आहे फिशिंग क्लब इन कोल्हापूर. त्याही चॅनेलवर जावा, त्याही चॅनेलवर मस्त मस्त व्हिडिओ आहेत माशांचे. सगळ्यांनी बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाच्या ईगल फिशरलाही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
मित्रांनो, आणि तुम्हाला ह्याच्यानंतरचं जे व्हिडिओ आहे ते जबरदस्त नादखोळा एक नंबर व्हिडिओ आणि तुम्हाला चाऱ्याची सुद्धा आम्ही फुल माहिती देणार डिटेलमध्ये सगळे. ओके, thank you मित्रांनो.
आज डेट आहे एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस.
आता चालू, आता चालू. हां,
काय साडेसहा वाजता साडेचार पाच किलोची शिपरण या चाऱ्यावर आम्ही बाईट केली. मित्रांनो, चारा बघा, ह्याला म्हणतात भाकरवडी. एका गळाला दोन भाकरवडी लावली जाते मित्रांनो.
गळ किती नंबरचा वापरतोय? थांब, मी आता तुला म्हणतो.
हा
गळ किती नंबरचा वापरताय तुम्ही?
दादा, नॅशनल अकरा नंबरचं गळ वापरतोय मी,
जबरदस्त
त्यावरच आपल्याला मासा हा शिपरण बाईट झाल्या.
बाईट होते.
त्यामुळे मित्रांनो, हा चारा कारगीर आहे, फुल चारा आहे. आपल्या मित्राच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका मित्रांनो. हे बघा आपला हा चारा
पहिले इस्तेमाल करे.
पावसाचं क्लायमेट होत त्या टायमाला. बघू शकताय मित्रांनो, मासा बसलेला आहे सोहेल भाईसनी. बघा, सगळे अँगलर आहेत नदीवरची. आणि बघा रॉड किती बेंड होत आहे बघा.
बारकाच आहे, लय मोठा नाही.
बघा नवीन मशीन आणलेला आहे आणि रॉड बी ओपनिंग रॉड केलेला आहे. बघा अजून पॅकिंग बी फाटाय नाही त्याचं. आणि त्याच्यावर
सांभाळून सांभाळून
अरे वा, कैसा आहे मला काय
बघा सगळं रॉडच आहेत. आणि हे बापू बसलेले आहेत. तुपातली वडी फेमस आहे का मांगूर मारण्यात. आणि हे समीर भाई हे मांगूरचं किंग आहेत. ए ए बघ तिकडे घ्यायची, तिकडे घ्यायची.
सांभाळून सांभाळून.
अशा तऱ्हेने मोठी शिपरण लागलेली आहे सोहेल भाईला. सिद्ध्या काय उपर उडी मारतेस काय आता?
हे सोयला मार्गाला की नाही रे?
ए हुक नाही,
आहे काय बघ, दे लवकर.
ये ह्याचा हुक आहे.
मार्गाला कुठं आहे बघ, त्या साईडला जाऊ दे.
मासा बघा ये की तू इकडे.
ए नाही, पाण्यात जाऊ त्या साईडला ये, हळूहळू या साईडला रे.
आमच्या दोरात अडका नको रे. तू जाम पकडा, जाम पकड, रॉड जाम पकड.
इकडे
चल रॉड येते, चल काय होत नाही.
ए यायला दोरा कोणाला अडकला बघ.
तू ये इकडे, माझा आहे चल.
समीर भाई
ए यो कर गुंडाल ऊपर ले उसे गुंडाल जरा ऊपर ले ऊपर
नीचे ये येऊन देऊ नका.
ज्यादा नीचे जाने दो, ऊपर ले जरा मुंह उसका दिसलो ना देख.
हा सांभाळून बघा, मासा बघा,
देव उतरेगा नहीं, वो चढ़ जा तू इधर, नीचे जा तू इधर चारे तरफ.
बिग साईज आहे, फुल फुल मोठी साईज आहे. गाव या चोकड नाही ना, संभाल के.
पहिला नीचे छोड़ नको इथं.
वाह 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 वाह.
एक घास में यो कर नको.
जरा जरा जास्त
हाँ ऐसा ऊपर से ले. कौन गए?
ए नीचे कौन गए काटने गए.
सिद्ध्या गए. एक नंबर जबरदस्त साईज आहे. अमरबाई आणि आशुतोष ही दोघं आलेले आहेत खाली मासा काढण्यासाठी. जरा चकोडा विषय डपून द्या, लय यो करू नको, निश्चय जाण देऊ नको. ते पाच किलो घे.
हुक देतो का? हुक घेतोस काय?
ए हुक नको, थांब, त्याला दोरा हातात धरून नेतोय तिकडं, वडत नेतोय.
नाही, हुक हुकची गरज नाही, फक्त ड्रॅग लूज येताच कर.
ए ड्रॅग लूज कर,
लूज आहे, लूज आहे.
ड्रॅग लूज कर.
बघ रे खोल केवढा बघ की खाली.
आता त्यानं दोरा धरल्यावर ड्रॅग लूज करायचं बघ.
हा जाऊ दे. शिस्तात जा, मासा भुसतोय, शिस्तात जा.
ए या पुढे.
सांभाळून सांभाळून
तिकडे गे रे, भिताडाकडे घे.
पिताडाकडेच घेतले.
बघतो त्याला आधी पहिला. हुक कसा बस.
हे हे हुक दिला असता बरं झाला असता मर्दा त्याला.
ए हुक नाही, ते घेऊन जातोय. ये दोरा घेऊन जा रे अमर.
ए एक मिनिट थांब रे.
घाव देख पहिला,
हात लावू नको, हात लावू नको, मासा भुसणार.
सांभाळून.
त्यांच्याकडे घे जरा, दंगा बिंगा घे तू, दंगा घे, घे दंगा.
अमऱ्याला सोपं झालं की आता सगळ्यात भारी.
दोरा सोड, दोरा सोड सोहेल, दोरा सोड.
अरे अरे थांब थांब थांब.
नको थांब, नको थांब, येते.
ए ए टाईटच धरे तू.
पाय टेक रे, पाय टेक तिथं बघ. एवढं कर.
जिल्हा झाला तर सोडून दे, सोडून दे.
बॉडला टच करून मासा भुजतोय. हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर.
थांब रे थांब, येतो थांब. गळ परफेक्ट आहे, थांब.
नाव आहे ना परफेक्ट.
हे नको थांब, हे नको थांब, हे काढतो थांब.
ये ये ये, पुढे
चल चल आता, चल चल चल, घेतो चल की.
हे मार हुक मार हुक मार हुक मार.
हे मारा लागत नाही की रे, हुक हुक मारा लागत नाही. अरे थांब, गळ गळ थांब, ते इथं हे काढ थांब. हे थांब रे, थांब की थांब.
हे गाव परफेक्ट आहे. फक्त गालाला धक्का बी लागा नाही तिच्या.
ते आमच्या अमरदा.
थांब जरा,
पाण्याला करू. थांब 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 थांब.
सोड सोड की. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त गोल्डन सिपरन बसलेलं आहे, खतरनाक. आणि आपण हुक मारलेला आहे पाण्यामध्ये होतो म्हणून.
मेलाय मेलाय मेलाय.
हो का, नाद करायचा नाही, जबरदस्त.
शिपरून जोडगण बसणारच शिपरून
हो का मित्रांनो, नादच करायचा.
जास्त आहे.
Big size शिपरन golden fish, खतरनाक जबरदस्त कलर आहे, बघू शकताय.
sound
हो का, कलर बघू शकताय, नादच करायचा नाही आहे.
ए समीर जरा आगी मुबारक होईल.
पहिल्या पाण्याची आपल्या इथं नदीवर आपल्याला पहिला बाईट झालेला आहे शिपरन, नाद करायचा नाही, बघू शकताय.
शेगुल.
आणि बाकरवडीवर आपल्याला बाईट झालेला आहे मित्रांनो. आमचे मित्र आहेत सोहेलभाई म्हणून, त्यासनी बाईट झालेले आहे, खतरनाक, बघू शकताय, नाद करायचा नाही.
सोयल जोडगण बसते हाय त्याच पट्ट्यात परत. हा शंभर टक्के जोडगण बसते.
वा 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 वा.
हो का मित्रांनो, अरे गप की.
राहिले चौथे.